हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची.
करावे अशी माझी नम्र विनंती. तर तुम्ही मला का मत करावे, तर मी तुम्हाला ते सांगतो. तुम्ही यावर्षी नवीन आला आहात, तुम्हाला माहित नाही. माझं मी या पदासाठी पात्र आहे असं मला वाटते, म्हणून मी या पदासाठी उभारलो आहे. तर म्हणून तुम्ही मला मतदान करा. आणि माझा जनरल सेक्रेटरीसाठी आवाज तसा लागतो, कॉन्फिडन्स तसा लागतो, ते माझ्याकडे आहे असं मला वाटते. तुम्ही बघाल नंतर निवडून आला तर मी येणारच निवडून असं मला वाटते तुमच्यावरनं की तुम्ही मला मतदान कराल. तर माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही मला मतदान करा. मी निवडून आलो की प्रामाणिकपणे मी तसा काम करेन. धन्यवाद.
सर्वांनी मला मत करा.
राजेंद्र घाटगे. मी इयत्ता दहावी ब मध्ये शिकतो. मी जनरल सेक्रेटरी या पदाला उभारलो आहे. मला बहुमताने निवडून आणा हीच माझी अपेक्षा.
नमस्कार, माझे नाव सृष्टी गणेश किरणे. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या खात्याचे नाव आहे माझ्या माझे चिन्ह आहे खिरी. धन्यवाद. माझे चिन्ह आहे फुलावरचं लोटस.
नमस्कार, माझे नाव हर्षवर्धन सागर कुंभार आहे. माझ्या खात्याचे नाव परिपाठ मंत्री आहे. माझे चिन्ह कफनपेटी आहे. मला मत द्या.
नमस्कार, मी आदिती दिलीप कांबळे. मी जनरल सेक्रेटरी या पदासाठी उभी राहिली आहे. तरी तुम्ही मला मत भरघोस मताने विजयी करावे अशी विनंती. चिन्ह माझा पंखा आहे.
नमस्कार, माझे नाव शांभवी निवास करते. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या खात्याचे नाव आरोग्य मंत्री आहे व माझे चिन्ह अँब्युलन्स आहे. कृपया करून मला मतदान करा.
नमस्कार, माझे नाव सिद्धी शशिकांत.
कुंभार. मी इयत्ता दहावी अ मध्ये शिकते. मी जनरल सेक्रेटरी या पदासाठी उभारले आहे. तरी मला तुम्ही सगळ्यांनी बहुमतांनी विजयी करावा अशी माझी नम्र विनंती.
एक ईव्हीएम मशीन असणार आहे, म्हणजे जनरल सेक्रेटरी या पदासाठी एक, क्रीडा मंत्री त्या पदासाठी एक, त्याच्यानंतर वाङ्मय मंत्री त्याच्यासाठी एक, त्याच्यानंतर सहल मंत्री त्याच्यासाठी एक, असं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ईव्हीएम मशीन म्हणजे मोबाईलवर त्या ईव्हीएम मशीनचं सगळं असणार आहे. मग आता आपण काय करणार आहे, आपल्याला कुणाला मतदान टाकायचं आहे. आता इथं मी डेमो म्हणून आम्ही भाऊ आहे चौघ जण, त्या चौघांची पण मी नावं टाकल्यात, म्हणजे तुम्हाला डेमो दाखवायसाठी. आता समजा मला वाटलं माझा सगळ्यात लहान भाऊ आहे, त्याचं नाव आहे अक्षय, मी त्याला मतदान टाकतो, त्याला मतदान पडलं. त्याच्यानंतर पुन्हा माझा दुसरा एक भाऊ आहे मंदार म्हणून, त्याला मतदान टाकायचं आहे मला. पुन्हा तिसऱ्या, आता मी स्वतः येतो बघा, चार नंबरच्या भावाला टाकलं. आता चौघांना पण मी मतदान टाकलं. आता किती मतदान झालं तुम्हाला इथं दिसणार आहे. मी चार मतं टाकल्यात, तुम्हाला इथं चार मतं दिसतात. आता सगळं झाल्यानंतर ज्यावेळी निकाल बघितला जाईल त्यावेळी मी तुम्हाला सांगेन, निकाल सांगितलं की इथनं इथं निकाल येतोय, म्हणजे कुणाला किती मतं पडली ते इथं कळतंय. मग मी किती वेळा पण तो निकाल बघू शकतो. आता मी चार जणांना एक एकच मत टाकलेलं होतं, त्यामुळे इथं एक एक मत पडले असं दिसतंय. ओके, तसं ज्याला जास्त मतं पडलेले असतील तो उमेदवार विजय झालेला असणार आहे. कळालं?
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
बाळगू लोकशाहीचा अभिमान, चला करू मतदान.
हे देश के प्रिय मतदाता, है कहना यही हमारा, करना मतदान जरूरी है पहला फर्ज तुम्हारा. हे मेरे प्रिय मतदाता, माने पैगाम हमारा, करना मतदान जरूरी है पहला फर्ज तुम्हारा. हैं जागरूक मतदाता ही सच्चे राष्ट्र विधाता, हैं प्रजातंत्र के प्रहरी, हैं लोकतंत्र के त्राता. हैं जागरूक मतदाता ही सच्चे राष्ट्र विधाता, हैं प्रजातंत्र के प्रहरी, हैं लोकतंत्र के त्राता. है आपके मत से चलती जनतंत्र की जीवन धारा, करना मतदान जरूरी है पहला फर्ज तुम्हारा. जाति धर्म के चक्कर या लालच में ना पड़िए, ईमानदार जन सेवक प्रत्याशी को ही चुनिए. देश और अपना हित इन पर निर्भर है सारा, करना मतदान जरूरी है पहला फर्ज हमारा. हे मेरे प्रिय मतदाता, है कहना यही हमारा, करना मतदान जरूरी है पहला फर्ज तुम्हारा.
सोच समझ कर चुन कर भेजे अच्छे प्रत्याशी, जो राष्ट्र और जनता की हो सेवा के अभिलाषी। है सूझ बूझ का तेरी मोहताज राष्ट्र ये सारा, करना मतदान जरूरी, पहला कर्तव्य हमारा। हे मेरे प्रिय मतदाता, माने पैगाम हमारा, करना मतदान जरूर।
एकूण तीन उमेदवार एकशे सत्त्याण्णव मतं, एकूण शांभवीला ऐंशी मतं पडलेली आहेत आणि अनिकेत आदिती अनिकेत पाटील हिला चाळीस मतं पडलेली आहेत
एक मतान एक मतान जिंकल्या.
आणि एक मताच्या फरकाने शांभवी निवास तर्फे ही विजय झालेली आहे. परिपाठ मंत्री या पदासाठी जो आणि दुसरा उमेदवार होता हर्षवचे पस्तीस मतं पडलेली आहेत. मंत्रीपद आहे सहल मंत्री, एकूण एकशे शहाण्णव मतं झालेली होती. तिसरा सगळे बहात्तर मतं आणि स्वरूप अभिजित खोत एकशे चोवीस मतं, एकूण झालेली मतं आहेत एकशे शहाण्णव. खवरे ही देखील सातवीला विद्यार्थी आहे आणि हिचं चिन्ह मतं झालेली आहेत. सृष्टी राजलक्ष्मी खवरे हिला सत्त्याण्णव मतं पडलेली होती. वैष्णवी राजेंद्र मना मदाळे हिला सदतीस मतं पडलेली आहेत. घेऊन राजलक्ष्मी विजय खवरे ही झालेली आहे. सर्वांनी कृपया टाळ्या टाळ्या अभिनंदन करायचं.
याच्यामध्ये सर्वप्रथम अभिमन्यू कांबळे याला एकूण तीनशे सात मतदान झालेलं आहे. अभिमन्यूला एकूण मतदान पडलेलं आहे एकशे अठ्ठावीस मतं अभिमन्यू संतोष कांबळे याला मिळालेली आहेत. गिरीश शंकर माजगावकर याला एकशे चार मतं मिळालेली आहेत. आणि मयुरेश विजय पाटील याला पंच्याहत्तर मतं पडलेली आहेत. आरोग्यमंत्री म्हणून चोवीस मतांची आघाडी घेऊन अभिमन्यू संतोष कांबळे एकूण मतदान तीनशे पाच झालेलं आहे. पैकी साजिद कलगी या विद्यार्थ्याला एकशे ऐंशी मतं मिळालेली आहेत. तनिष्का मधाळेला एकशे पंचवीस मतं मिळालेली आहेत. सजावट मंत्री पदासाठी पंचावन्न मतांची आघाडी घेऊन साजिद युवराज पाटील याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सांस्कृतिक मंत्री पदासाठी या विद्यार्थ्याची चालू करा. नाही, थांब ना. हा, एकूण मतदान झालेलं आहे तीनशे सहा. तीनशे सहा पैकी आवाज कमी आला सर, मगाशी भरपूर होता. हा, ठीक आहे. ऋतुराज शिरीष माळे या विद्यार्थ्याला दोनशे नऊ. ऋतुराज शिरीष माळे आणि विकास हरिकेश भारती याला सत्त्याण्णव मत पडलेले आहे. आदिती दिलीप कांबळे इयत्ता नववी ही विद्यार्थिनी होती. या विद्यार्थिनीला एकूण मत पडलेले आहेत बत्तीस लहान गटामध्ये. बघा, दोन गटांची एक दोन टप्पे त्याचे लक्षात ठेवा. आणि सिद्धी शशिकांत कुंभार या विद्यार्थिनीला मिळालेले आहेत सदुसष्ट मते. हे मध्ये
एक मिनिट हा, एक मिनिट जरा मागे घेतो.
आदिती दिलीप कांबळे
दोन मिनिट मोठा काय सांगतो.
मोठा गट.
एकूण मतदान झालेलं आहे एकशे सदतीस. मोठ्या गटामध्ये फक्त मुलींनी मुलींना मतदान केलेलं आहे. एकशे सदतीस मतदान झालेलं आहे. त्यापैकी आदिती कांबळे हिला त्रेपन्न मतं पडलेली आहेत. सिद्धी कुंभार या विद्यार्थिनीला चौऱ्याऐंशी. उमेदवारांचं खूप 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 अभिनंदन. थांब, थांब. एकूण मतदान झालेलं आहे दोनशे सदुसष्ट, पाचवी ते दहावी, आणि फक्त विद्यार्थी मुलांनी फक्त या ह्याला हे मतदान केलेलं आहे. दोनशे सदुसष्ट एकूण मतदान झालेलं आहे. त्यापैकी रेहान हर्षद देसाई याला एकशे बत्तीस मतं मिळालेली आहेत. प्रवीण शरणाप्पा पाटील याला अठ्ठेचाळीस मतं मिळालेली आहेत आणि संवाद राजेंद्र रानडे याला सत्याऐंशी मतं मिळाली. राष्ट्रसेवा प्रशालेच्या वतीनं या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. रेहान देसाई. हा तुमच्या
दहशत अशी करायची की समोरचा बघून म्हटला पाहिजे.
पत्ता करतो तो पत्ता करतो
म्हटला पाहिजे.
पत्ता करतो तो पत्ता करतो.
माने, इयत्ता सातवीमध्ये शिकतो. शालेय मंत्रिमंडळ निवडणूक मी क्रीडा मंत्री या पदी निवडून आलो आहे. मी शपथ घेतो की आपल्या राष्ट्रसेवा प्रशालेमध्ये सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन, सर्व शिक्षकांचा आदर सन्मान करेन. या या
मी पूर्वा सतीश पाटील, इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीत मी सांस्कृतिक मंत्री या पदी निवडून आले आहे. मी शपथ घेते की आपल्या राष्ट्रसेवा प्रशालेच्या सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन.
दहावी अ, माझे पदाचं नाव पर्यावरण मंत्री.
मी शिवराज प्रशांत पाटील, दहावी अ, माझ्या पदाचे नाव सांस्कृतिक मंत्री.
मी वेदांत अजय पाटील, इयत्ता आठवी, माझ्या पदाचे नाव संवाद.
माझे नाव शिरीष माळी. मी आठवी, माझ्या पदाचे नाव क्रीडा मंत्री.
माझे नाव सागर मुकेश टेंगू, माझे पदाचे नाव सजावट मंत्री.
माझे नाव पूजा संतोष कांबळे. मी आरोग्यमंत्री या पदासाठी.
माझे नाव रेहान हर्षद देसाई, इयत्ता दहावी, पद जनरल सेक्रेटरी.
मी सिद्धी शशिकांत कुंभार, इयत्ता दहावी अ, जनरल सेक्रेटरी. मी आफिया दस्तगीर मुजावर, नववी अ, य- य- माझ्या पदाचे नाव वाङ्मय मंत्री.
मी जोया जावेद देसाई, दहावी अ, पदाचे नाव विज्ञान.
आपल्या राष्ट्रसेवा प्रशालेच्या सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. सर्व शिक्षकांचा आदर सन्मान करेन. या पदासाठी मला दिलेले सर्व कामकाज मी प्रामाणिकपणे पार पाडेन. विद्यार्थ्यांच्या समस्या शिक्षकांच्या सहाय्याने सोडवण्याचा प्रयत्न करेन. शिक्षकांनी दिलेल्या सूचनांचे इमानी इतबारे पालन करेन. जय हिंद.